नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका अशा ठिकाणी जिथे खराखुरा इतिहास बोलतो आणि दगडात कोरलेली कला आपल्याला थक्क करून सोडते. मित्रांनो, आपण आलो आहोत नाशिकमधील प्रसिद्ध अशी पांडवलेणी किंवा त्रिरश्मी लेणी पाहण्यासाठी. चला तर मग या लेण्यांच्या रंजक आणि ऐतिहासिक प्रवासाला सुरुवात करूया.
काय केलं, गोल गोल केलं तिथे सर्कल जाळायचं असेल वगैरे असं म्हणून.
मित्रांनो, अशाच प्राचीन आणि ऐतिहासिक वास्तू पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला आत्ताच्या आत्ता जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आत्ता आपण आहोत Nashik मध्यवर्ती बसस्थानकापासून फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावर आणि हे ठिकाण मुंबई Nashik हायवेपासून फक्त हाकेच्या अंतरावर आहे. जेव्हा तुम्ही नाशिकवरून मुंबईकडे जात असता पाथर्डीजवळ हे तुम्हाला ठिकाण पाहायला मिळणार आहे आणि हे ठिकाण आहे पांडव लेणी किंवा त्रिरश्मी लेणीसुद्धा याला म्हटलं जातं. महाभारतातील पांडवांशी याचा काही संबंध नाही. पुढे गेल्यावर तुम्हाला मी पांडव लेणी हिला का म्हटलं जातं ते सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पुढे पुढे मी याच्याबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. आत्ता आपण आलेलो आहोत पहिली लेणी पाहण्यासाठी. हे बघा, पुढे भरपूर मोठे चोवीस लेण्या ह्या ठिकाणी आहेत आणि सर्वात मोठी लेणी ती तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. हे बघा मित्रांनो, इथपर्यंत येण्यासाठी हायवेपासून म्हणजेच ह्या डोंगराच्या पायथ्यापासून तुम्हाला दोनशे पायऱ्या चढाव्या लागणार आहेत. तब्बल तीन हजार फुटाच्या अंतरावर लगभग हे आहे अंदाजे असं मला वाटतंय. आणि हे समोर तुम्हाला दिसते ना, हा त्यावेळचा शिलालेख आहे जो तब्बल दोन हजार वर्ष जुना आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातला आहे असं हे सांगितलं जातं. चला तर मग आता आतमध्ये प्रवेश करू. मित्रांनो, आतमध्ये आल्यावर पहिलंच आपल्याला एक मोठा हॉल पाहायला भेटेल आणि त्याच्या आतमध्ये छोटे छोटे रूम्स पाहायला भेटणार आहेत, जे मला असं वाटतंय साधना करण्यासाठी बनवण्यात आले असतील. मित्रांनो, इथे एकूण एकोणतीस शिलालेख आहेत पूर्ण चोवीस लेण्यांमध्ये आणि ह्या लेणीचं मुख्य नाव आहे त्रिरश्मी लेणी किंवा त्रिरश्मी लेणीसुद्धा याला संबोधले जाते. मित्रांनो, या लेण्या बौद्ध भिक्षूंनी ध्यानधारणासाठी आणि निवासासाठी कोरल्या होत्या असं सांगितलं जातं. यांचा महाभारतातील पांडवांशी थेट संबंध अजिबात येत नाही. पण बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की याला पांडवलेणी का बरं म्हणत असतील. खरं तर ही बौद्ध लेणी आहे. पाली भाषेत पांडुरंग म्हणजेच पांढरा रंग किंवा पांडू या शब्दाचा संबंध येथील भिंतींच्या रंगांशी किंवा लेण्यांच्या प्रकाराशी असावा असे मानले जाते. कालांतराने त्याचे रूपांतर पांडवलेणीमध्ये झाले असे सांगण्यात येते. हे बघा, आता आपण आलो चौदाव्या लेणीजवळ. प्रत्येक लेणीचा नंबर लिहिण्यात आलेला आहे आणि हे बघा, आतमध्ये आल्यावर तुम्हाला बसण्यासाठी एक जागा आणि एक छोटीशी खोली पाहायला भेटणार. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लेण्या आहेत असं सांगण्यात येतं आणि त्यापैकी Nashikची ही लेणी अत्यंत महत्त्वाची असे सांगितले जाते. हे बघा, हा तलाव आहे पाणी पिण्यासाठी. अशी अनेक तलावं तुम्हाला इथे पाहायला भेटणार. त्याच्या बाजूला एक छोटीशी मूर्तीसुद्धा कोरलेली आहे आणि त्याच्याच बाजूला हे बघा, हे दुसरंसुद्धा एक कुंड बनवण्यात आलं आहे जे अपूर्ण अवस्थेत आहे असं मला वाटते, कारण की जे पहिलं पाहिलं ना ते एकदम प्रॉपर चौकोनी आकाराचं होतं. हे बघा, वरती सुद्धा एक लेणी आहे, तिथपर्यंत आपण जाऊ शकत नाही कारण की हे इथं बंद केलं आहे. मित्रांनो, ही लेणी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ते इसवी सन दुसऱ्या शतकापर्यंत कोरली गेली आहे असं सांगण्यात येतं. भारत सरकारने या लेण्यांना राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून सुद्धा घोषित केले आहे. इथे तुम्हाला गौतम बुद्धांची मूर्ती आणि आजूबाजूला भिक्षू पाहायला भेटतील. मित्रांनो, इथे आल्यानंतर आपल्याला एवढं जबरदस्त वाटतं ना की म्हणजे तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही की दोन हजार वर्षापूर्वी हे एवढे जबरदस्त आणि परफेक्ट खांब कसे कोरले असतील. हे बघा, प्रत्येक खांब आणि त्याच्यावरती केलेलं नक्षीकाम एकाच प्रकारचं आहे, म्हणजे एका खांबावरती वेगळं आहे किंवा दुसऱ्या खांबांवरती वेगळं आहे असं अजिबात तुम्हाला दिसून येणार नाही. सेम टू सेम बनवण्यात आलेले आहे आणि एकाच साईजचे प्रत्येक खांब आहेत. हे बघा, आणि एकाच हाईटचे, म्हणजे असं वर खाली तुम्हाला जरासं सुद्धा पाहायला भेटणार नाही. बघा, हे जे मधला स्तूप आहे ना त्याच्यावरती हे केलेलं कोरीव काम आहे. एवढं जबरदस्त आणि बारीक काम केलं ना मित्रांनो, इथे आल्यानंतर तुम्हाला खरंच एवढं भारी वाटेल आणि आतमध्ये एवढा थंडावा आहे ना, तुम्हाला जरासं सुद्धा गरम होणार नाही आतमध्ये आल्यानंतर. हे बघा, हे बघा, हे त्याच्यावरती लिहिलेलं आहे जे पांडुलिपी पूर्वी होती ते तुम्हाला प्रत्येक खांबांवरती पाहायला भेटणार आहे. बघा, ह्या पूर्ण चोवीस लेण्यांमध्ये तुम्हाला असे एकोणतीस शिलालेख पाहायला भेटणार आहेत ज्याच्यावरती पूर्वी जे घडलं होतं ते लिहून ठेवण्यात आलं आहे. असं सांगण्यात येते की या लेण्यांच्या निर्मितीमध्ये सातवाहन आणि क्षहरात यांसारख्या बलाढ्य राजवंशांचा मोठा वाटा आहे. हे बघा, आतमध्ये आल्यावर तुम्हाला हे बसण्यासाठी त्यावेळी केलेलं ते पाहायला भेटेल आणि छोटे छोटे रूमसुद्धा आतमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा खांब आणि त्याच्यामध्ये हे काय ते तुम्ही मला नक्की सांगा, कारण की मी कन्फ्यूज झालेलो आहे. हे शिवलिंगसारखं आहे. तुम्हाला जर माहिती असेल की त्यावेळी याचा वापर कशासाठी होत होता तर मला नक्की सांगा, कारण की मला जाणून घ्यायचं आहे की दोन हजार वर्षापूर्वी हे शिवलिंग इथे कसं काय. हे बघा, हे छोटे छोटे रूम आहेत आणि इथे बुद्धांची मूर्ती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा मित्रांनो, असं सांगण्यात येतं की येथील शिलालेखांवरून आपल्याला कळते की त्या काळातील राजांनी आणि श्रीमंत व्यापाऱ्यांनी ही लेणी कोरण्यासाठी त्या काळी भरपूर मदत केली होती, अशी या शिलालेखांवरून सांगण्यात येते.
चला आत्ता आपण आलो एका अशा ठिकाणी जी सर्वात मोठी लेण्यांपैकी एक लेणी आहे. मित्रांनो, आतमध्ये आपल्याला जाण्या अगोदर चप्पल बाहेर काढावी लागणार आहे आणि मगच आतमध्ये प्रवेश आपल्याला करायचा आहे. एवढी जबरदस्त आहे ना, आणि एवढे छोटे छोटे रूम आहेत. हा सर्वात मोठा हॉल आहे आणि त्याच्या आतमध्ये बघा तुम्हाला छोटे छोटे रूम्स पाहायला भेटणार आहेत, जे भिक्षूंच्या ध्यानधारणासाठी बनवण्यात आले होते. हे काय ते मला तुम्ही तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून की ते कशासाठी बनवण्यात आलं होतं त्यावेळी. मला असं वाटतं दळण वगैरे दळण्यासाठी ते जा जातं टाईप बनवण्यात आलं असेल त्यावेळी. असो, चला आता आपण पुढे जाऊ. मित्रांनो, आतमध्ये एक अशी मूर्ती आहे जी आपल्याला बिना टॉर्चची पाहता येणार नाही. आणि हे बघा, हे खांबांवरती केलेलं एक कोरीव काम आहे. आणि चला आता आपण आतमध्ये आलो. हे बघा, एवढी मोठी बुद्धांची मूर्ती आहे ना, एवढं जबरदस्त वाटतं मला. माझ्या कॅमेऱ्यामध्ये अजिबात दाखवता येणार नाही तुम्हाला. हे बघा, छोटं छोटं, हे बघा फ्लॅश पडतोय ना तेव्हा ती मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. इथे एक आयफोनवाला आहे, त्याच्या मोबाईलमध्ये एवढं काळोख असूनसुद्धा स्पष्ट दिसतंय. बघा, आपल्याला सुद्धा घ्यायचा आहे असा मोबाईल, कारण की काळोखातून मला आता जाणवलं की असले मोबाईल आपल्याला पाहिजेत, कारण की अजिबात इथे कोणत्याच प्रकारचं म्हणजे दिवे वगैरे लावलेले नाहीत, तरीसुद्धा या मोबाईलमध्ये बघा, हा बघा आता फोटो काढेल, हे बघा एवढं स्पष्ट दिसतंय ना, कोणत्याच प्रकारचं इथे प्रकाश नाही आहे, तरीसुद्धा ह्या मुलग्याच्या मोबाईलमध्ये स्पष्ट बुद्धांची मूर्ती दिसते. एवढं जबरदस्त वाटलं बघून. असो, आपण सुद्धा त्यातला मोबाईल एक ना एक दिवस घेऊ. हे बघा, चला आता बाहेर जाऊ. पुन्हा जाता जाता तुम्हाला ही लेणी दाखवतो. एवढं भारी वाटतं ना इथे आल्यानंतर की म्हणजे असं विश्वासच बसत नाही की आपली भारतीय संस्कृती दोन हजार वर्षापूर्वीसुद्धा एवढी प्रगत होती. आणि ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही घराबाहेर पडा आणि ह्या अशा वास्तू, प्राचीन वास्तू पाहण्यास सुरुवात करा की आपण किती पुढे होतो ते तुम्हाला हे पाहिल्यानंतर समजणार आहे. चला मित्रांनो, आता आलं एका छोट्याशा खोलीमध्ये जिथे तुम्हाला बुद्धांच्या अनेक मूर्त्या पाहायला भेटणार आहेत. हे बघा, आणि त्यांचे जे साथी होते त्यांच्यासुद्धा छोट्या मोठ्या मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, चुकून माझ्याकडून जर एखादा अपशब्द किंवा चुकीचा शब्द माझ्या तोंडातून बाहेर आला असेल तर मी माफी मागतो, कारण की मी जाणून बुजून अजिबात काही बोलत नाही. मला जे दिसतंय, मला जे थोडंफार जे माहिती पडलं तेच तुम्हाला मी दाखवायचा एक छोटासा प्रयत्न करतोय. चला आता बाहेरच्या बाजूला जाऊ. मित्रांनो, तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला अर्धा एक तास आरामात लागणार आहे पाहण्यासाठी, कारण की चोवीस लेण्या आहेत आणि एकोणतीस शिलालेख आणि त्यामध्ये कोरलेल्या मूर्त्या. त्यामुळे तुम्हाला जर पूर्णपणे एकदम स्पष्ट पाहायचं असेल तर तुम्हाला एक तास तरी कमीत कमी लागणार आहे. हे बघा, प्रत्येक भिंतींवरती तुम्हाला बुद्धांची मूर्ती पाहायला भेटणार आहे. आत्ता आपण आहोत लेणी क्रमांक तेवीस जवळ आणि इथे आल्यावर तुम्हाला बुद्धांची मूर्ती आणि त्यांचे साथी होते त्यांची मूर्ती पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर इथपर्यंत यायचं असेल तर नाशिकमधील मध्यवर्ती बस स्थानक किंवा मुंबई नाका दोन्ही आजूबाजूलाच आहेत, त्यामुळे तुम्हाला जर इथपर्यंत यायचं असेल तिथून तर फक्त आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावर हे पाथर्डी हे ठिकाण आहे आणि तिथल्याच टेकडीवरती ह्या पांडवलेणी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तब्बल दोनशे पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला ह्या लेण्या पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर या पाहायच्या असतील तर सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे ठिकाण चालू असतं. त्यामुळे तुम्ही आलात तर सकाळी सात ते सहा वाजेपर्यंत हे पाहू शकता. हे बघा, ह्या लेणीच्या भिंतीला तडा गेला आहे, त्यामुळे आपण बाहेरूनच बघणार आहोत. हे बघा, एक इथूनच मी तुम्हाला दाखवतो. फक्त एक मोठी खोली आहे, त्याच्या आतमध्ये छोट्या छोट्या खोल्या आपल्याला पाहायला भेटणार नाहीत, कारण की जेवढ्या आपण पाहिल्या होत्या ना त्यांना आतमध्ये सुद्धा छोट्या मोठ्या खोल्या बनवण्यात आल्या होत्या. मित्रांनो, आत्ता जिथे आपण आहोत ना ती या ठिकाणातली सर्वात भारी लेणी असं मला तरी वाटते. एवढं बारीक बारीक काम नाही जबरदस्त केलं आहे ना. हे बघा, हे सहा खांब आहेत पुढे आणि त्याच्या आतमध्ये आल्यानंतर एक वरंडा तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि तिथेच केलेलं नक्षीकाम एवढं भारी वाटतंय. आणि वरती मी तुम्हाला दाखवणारच आहे, इथे सुद्धा एक असा शिलालेख आहे जो तब्बल दोन हजार वर्ष जुना आहे. हे बघा, ह्या लेणी अगोदर जी आपण लेणी पाहिली होती ना ती फक्त ह्याच्यापेक्षा थोडीशीच मोठी आहे, बाकी सेम टू सेमच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. फक्त तिच्या आतमध्ये तुम्हाला बुद्धांची मूर्तीसुद्धा पाहायला मिळाली होती. आत्ता आपण पाहणार आहोत शिलालेख जो तब्बल दोन हजार वर्ष जुना आहे. हे बघा, त्यावेळीची जी लिपी होती पांडुलिपी ती तुम्हाला याच्यावरती पाहायला मिळणार आहे. हे बघा, एवढं जबरदस्त आणि त्यावेळी कोरलेला शिलालेख अजूनपर्यंत तुम्हाला जशाच्या तसा पाहायला भेटणार आहे. त्यावेळी म्हणजे तब्बल दोन हजार वर्षापूर्वी जी अक्षरं वापरात होती, जी लिखाणात होती, तीच जर अक्षरं तुम्हाला पाहायची असतील तर या लेणीला आवर्जून भेट द्या. चला मित्रांनो, आता आपण जाणार आहोत पहिल्या लेणीकडे, जी तुम्हाला मी शेवटला दाखवतोय. या ठिकाणाची चोवीसपैकी ही पहिली लेणी जी तुम्हाला मी आता शेवटला दाखवतोय. आतमध्ये आपल्याला फक्त एक हॉल पाहायला भेटणार आहे, कारण की हे अपूर्ण अवस्थेत असलेली ही लेणी आहे. हे बघा, मोठा खड्डा असा खाली आहे आणि त्याचं काम चालू असतानाच ते अपूर्ण राहिले असं मला वाटतंय. असो मित्रांनो, माझ्याकडून जर ह्या ठिकाणाची न कळत चुकीची माहिती तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न झाला असेल तर मी खरंच मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. माझा कोणताही हेतू नाही चुकीचा इतिहास समोर आणण्याचा. जे मला दिसलं तेच तुम्हाला दाखवायचा एक छोटासा प्रयत्न मी केला होता. चला मित्रांनो, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.